2026 या नववर्षाची सुरुवात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO अंतर्गत येणाऱ्या लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक ठरू शकते. दीर्घकाळापासून पेन्शन वाढीची मागणी करणाऱ्या पेन्शनधारकांसाठी ही बातमी आशेचा नवा किरण घेऊन आली आहे. निवृत्तीनंतर पेन्शन हा ज्येष्ठ नागरिकांचा मुख्य आर्थिक आधार असतो. मात्र सध्या मिळणारे तुटपुंजे पेन्शन त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी अपुरे ठरत आहे. अशा पार्श्वभूमीवर सरकार आणि EPFO कडून मिळणारे सकारात्मक संकेत वृद्धांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य फुलवणारे ठरत आहेत. आज महागाई ही कोणापासून लपलेली नाही. किराणा माल, भाज्या, डाळी, दूध, औषधे, वीज, पाणी बिले आणि घरभाडे यांचे दर दरवर्षी सातत्याने वाढत आहेत. 20 वर्षांपूर्वी जे खर्च सहज परवडत होते, ते आज अनेक पटींनी वाढले आहेत. परिणामी अल्प पेन्शनवर गुजराण करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सन्मानाने जीवन जगणे अत्यंत कठीण झाले आहे. विशेषतः वृद्धापकाळात औषधे आणि वैद्यकीय उपचारांवर होणारा खर्च हा मोठा आर्थिक भार ठरत आहे. कोणताही कर्मचारी आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम वर्षे नोकरीत घालवतो, देशासाठी, संस्थेसाठी प्रामाणिकपणे सेवा देतो, जबाबदाऱ्या सांभाळतो आणि ताणतणाव सहन करतो. मात्र निवृत्तीनंतर वय वाढते, आरोग्याच्या समस्या सुरू होतात आणि त्या काळात पेन्शन हाच एकमेव आधार उरतो. जर हे पेन्शन इतके कमी असेल की मूलभूत गरजाही भागवता येत नसतील, तर ही परिस्थिती निश्चितच अन्यायकारक आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला वृद्धापकाळात सन्मानाने आणि सुरक्षित जीवन जगण्याचा अधिकार आहे. गेल्या काही वर्षात महागाईचा दर प्रचंड वाढला असतानाही पेन्शनमध्ये अपेक्षित वाढ झालेली नाही. आजही अनेक पेन्शनधारकांना अत्यल्प रक्कम मिळते. त्यामुळे त्यांना मुलांवर अवलंबून राहावे लागते किंवा आपल्या गरजांमध्ये कपात करावी लागते. काही वेळा औषधेही सोडून द्यावी लागतात, जे त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरते. म्हणूनच पेन्शन वाढ ही आता केवळ मागणी नसून अत्यावश्यक गरज बनली आहे. देशभरातील पेन्शनधारक संघटना आणि कर्मचारी संघटनांनी सातत्याने सरकारकडे या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. आंदोलने, निवेदने आणि बैठकींद्वारे किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. पेन्शन महागाई निर्देशांकाशी जोडली जावी, जेणेकरून दरवर्षी आपोआप वाढ होईल, अशीही ठोस मागणी करण्यात येत आहे. या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागल्याचे संकेत मिळत आहेत. पेन्शनमध्ये वाढ झाल्यास केवळ ज्येष्ठ नागरिकांनाच दिलासा मिळणार नाही, तर संपूर्ण सामाजिक व्यवस्थेला बळकटी मिळेल. आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाल्यावर निवृत्त कर्मचारी स्वावलंबी होतील आणि त्यांच्या कुटुंबांवर ओझे ठरणार नाहीत. याशिवाय बाजारात त्यांची खर्च करण्याची क्षमता वाढेल, ज्यामुळे स्थानिक व्यापारी, दुकानदार आणि एकूण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. वृत्तांनुसार ऑक्टोबर 2025 मध्ये EPFO आणि केंद्र सरकार यांच्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीत पेन्शन वाढीच्या मुद्द्यावर सविस्तर आणि गांभीर्याने चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी सध्याचे पेन्शन अपुरे असल्याची कबुली देत त्यात सुधारणा करण्याची गरज मान्य केल्याचे समजते. त्यामुळे जानेवारी 2026 मध्ये पेन्शन वाढीबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
किमान पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते अशी आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान, पेन्शनधारकांनी आपली सर्व कागदपत्रे अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. बँक खाते, आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि पेन्शनशी संबंधित माहिती योग्य आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. कोणतेही महत्त्वाचे अपडेट चुकू नयेत यासाठी EPFOच्या अधिकृत संकेतस्थळावर नियमितपणे लक्ष ठेवावे. EPFO पेन्शनमध्ये होणारी संभाव्य वाढ ही लाखो ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा दिलासा ठरू शकते. या निर्णयामुळे केवळ आर्थिक मदत मिळणार नाही, तर सरकार आपल्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या सन्मान, सुरक्षितता आणि भविष्याला गांभीर्याने घेत आहे असा सकारात्मक संदेश समाजात जाईल.